शेतकरी मित्रांनो, आज आपण लातूर तालुक्यातल्या प्रक्षेत्र भेटीवर आहेत. या प्रक्षेत्र भेटीमध्ये पेरणीनंतर लातूर जिल्ह्यामधला सर्व कृषी विभाग, सर्व तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी या प्रक्षेत्र भेटीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याचबरोबर आज आपण या कानडी बुद्रुक गावामध्ये, कानडी बोरगाव या गावामध्ये आहेत आणि या गावचा परिसर जर पाहिला तर या गावामध्ये पेरणीनंतर जे सोयाबीन उगवलेलं आहे त्याचे जे शेंडे आहेत ते शेंडे पिवळे पडत आहेत आणि त्याची वाढ खुंटल्यासारखी दिसत आहे. तर हे जे शेंडे पिवळे पडत आहेत हे झिंक आणि फेरस म्हणजेच झिंक आणि लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे हे शेंडे पिवळे पडत आहेत. आणि हे जर आपल्याला हिरवेगार करावायचे असतील आणि त्याला सुधारणा करावायची असेल तर याचं प्रमाण जर अगदी कमी प्रमाणात असेल तर बाईक सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड 2 जे आहे हे 50 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणीद्वारे यामध्ये सुधारणा करू शकतो. त्यासोबतच ह्याची तीव्रता जर जास्त असेल आणि पूर्ण शेतभर जर त्याचे शेंडे पिवळे पडलेले असतील तर आपण पहिल्या कोळपणीच्या आधारे किंवा दुसऱ्या कोळपणीच्या आधारे कोळपणीच्या पाठीमागे सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड 1 ज्या 10 किलोच्या बॅग आहेत ही 10 किलोची बॅग एका एकरला पेरून जर दिली तर हे जे पानं पिवळे पडलेले आहेत किंवा शेंडे पिवळे पडलेले आहेत यामध्ये आपल्याला अगदी 4 ते 5 दिवसामध्ये सुधारणा करून घेता येते. आता मार्केटचा जर आपण विचार केला तर मार्केटमध्ये ज्या चांगल्या कंपन्या काम करत आहेत अशाच कंपनीचं सूक्ष्म मूलद्रव्ये ग्रेड 2 किंवा ग्रेड 1 आपण वापरावे. मार्केटमध्ये सध्या वनिता, याराविटा, रानडे, RCF, IFFCO कंपनीचं आहे, त्याबरोबर महाधन कंपनीचंसुद्धा ग्रेड 1 आणि ग्रेड 2 उपलब्ध आहे. शेतकरी बांधवांनी ही एक बाब लक्षात घेतली पाहिजे की जिल्ह्यामध्ये आत्ता सध्या कुठेही येलो मोझॅकचा प्रादुर्भाव चालू झालेला नाही आहे. त्यामुळे जिथं पिवळं पडत आहे त्याला येलो मोझॅक आपण समजू नये. ही जी कमतरता आहे ती झिंक आणि फेरस या दोनच सूक्ष्म मूलद्रव्याच्या कमतरतेमुळेच हे शेंडे पिवळे पडत आहेत. जसा जसा पाऊस पडत जाईल आणि जसा जसा या पिकाच्या मुळा खोलवर जातील तसं तसं यामध्ये आपल्याला सुधारणा दिसून येईल. आणि सध्या आपल्याला तात्काळ सुधारणा करून घ्यावायची असेल तर आत्ता सांगितल्याप्रमाणे ग्रेड 1 हे आपण जमिनीतून पेरून द्यावे आणि ग्रेड 2 हे आपण फवारणीच्याद्वारे या पिकामध्ये फवारणी घ्यावी. तर सध्या आपण जी पहिली फवारणी घेतो कीटकनाशक आणि बुरशीनाशक, या फवारणीबरोबर हे ग्रेड 2ची फवारणी आपल्याला घेता येते. त्यामुळे वेगळी फवारणीसुद्धा या ग्रेड 2ची घेण्याची आवश्यकता पडणार नाही. सर, तुम्हाला काही?
फेरसची डिफिशियन्सी जी असते ती मधली जी मुख्य शिर असते किंवा बाजूच्या शिरा हे हिरव्या असतात आणि पूर्ण भाग हा पिवळा झालेला असतो. असं जर असेल तर आपल्याला या ठिकाणी समजायचं की फेरसची डिफिशियन्सी म्हणजे कमतरता आहे. आणि याला साधा सोपा उपाय म्हणजे हिराकस जर आपण फवारणी जर केली तर लागलीच याच्यामध्ये परिणाम दिसून येईल आणि हा भाग सर्व हिरवा दिसेल. एक हे करत असताना काळजी घ्यायची, गावाच्या गावखोरीला किंवा ज्या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी पाणी यावेळेस आपण निचरा करून देणं गरजेचं आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचे दिवस जास्त आहेत. शेतामधलं पाणी जास्तीत जास्त कसं काढून देता येईल याचं एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे याला आपण ग्रेड 2ची जर आपण फवारणी योग्य वेळी जर केली तर ही जी कमतरता आहे ही कमतरता 4-5 दिवसामध्ये दूर होऊन जाईल.
धन्यवाद.